शेतकरी बांधवांनो नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष लागून आहे आणि आता त्याची चर्चा तीव्र होताना दिसत आहे, कारण येणाऱ्या नजीकच्या काळात दोन हजार सव्वीस सत्तावीसचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मात्र शेतकरी बांधवांनो, काही तथ्य आपण समजून घेतले पाहिजे. मित्रांनो, युती सरकारच्या काळात दोन हजार सतरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी जाहीर केली होती. त्यावेळी श्री देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होते. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी दोन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी घोषित केली. दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणुकीत महायुतीने कर्जमाफीचे आश्वासन हे दिले होते. मात्र दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत हे आश्वासन पूर्ण न झाल्याने शेतकऱ्यांना आंदोलन करावे लागले. या आंदोलनानंतर माजी राज्यमंत्री माननीय श्री बच्चू कडू यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत आश्वासन दिले. मित्रांनो, प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख माननीय श्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपूर येथे पुकारलेल्या महाएल्गार आंदोलनानंतर राज्य सरकारने जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले आहे. कर्जमाफीचे निकष ठरवण्यासाठी आणि अंमलबजावणीसाठी मित्र संस्थेचे सीईओ श्री प्रवीण सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये आपला अहवाल सादर करणार आहे. अहवाल आल्यानंतर पुढील नव्वद दिवसांत कर्जमाफीची प्रत्यक्ष प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. त्यामुळे मग लक्षात घ्या, या समितीचा अहवाल एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये येणे अपेक्षित असल्याने यंदाच्या दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पात शेतकरी कर्जमाफीसाठी निधीची तरतूद केली जाण्याची शक्यता दिसत नाही. समितीचा अहवाल सादर झाल्यानंतरच कर्जमाफी संदर्भातील चित्र हे समोर येईल. म्हणजेच मित्रांनो, सध्या तरी वाट ही पाहावी लागणार आहे. तरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी संदर्भात आता जे या व्हिडिओमध्ये मी माझे मत मांडले आहे ते माझे वैयक्तिक मत आहे. जे मला वाटलं ते मी या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत मांडले आहे. हे संपूर्णतः माझे वैयक्तिक मत आहे.
तरी मित्रांनो, आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.